नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आजची आपली रेसिपी खूप साधी, खूप छान आणि खूप पौष्टिक आहे. आजची आपली रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगाचं भरीत. याच्या आधी शेवग्याच्या शेंगाचं पिठलं, कढी, पराठे कितीतरी रेसिपीज मी दाखवलेल्या आहेत. आता आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि शेवग्याच्या शेंगाचं भरीत कसं करतात ते पाहूया. अक्षरशः पाच ते दहा मिनिटात ही रेसिपी होते. मग आता चला स्वयंपाकघरात. तर शेवगा शेंगाचं भरीत करण्यासाठी कढईत मी तेल ठेवलेलं आहे, पण मी आधी तुम्हाला सारं साहित्य दाखवून घेते. या साहित्यामध्ये खूप जास्त काही साहित्य नाही आहे. हा टोमॅटो आहे, हा कांदा आहे, कोथिंबीर, मोहरी, हिंग, हळद, लाल तिखट काश्मीरी, मीठ आणि लाल ठेचा. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे शेवगा. शेवग्याच्या शेंगा कापल्या, स्वच्छ धुतल्या, त्या उकडल्या, पण मिठाच्या पाण्यात नाही उकडल्या, साध्या, आणि याच चमच्याने त्याचा गीर काढून घेतला. आता आपण भरताला फोडणी देऊया. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर आता चला कढईकडे. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. तर आता तेलात मी मोहरी टाकते. आणि काय होतं, या भरितामध्ये खूप काही जास्त घालायचं नाही. म्हणजे आता टोमॅटोसुद्धा मी अर्धाच घातला आहे, कारण हा आंबट असतो. शेवग्याला एक छान सुगंध असतो, तो सुगंध मेला नाही पाहिजे किंवा तो सुगंध नाहीसा नको व्हायला. कांदे टोमॅटोचं भरीत खातोय असं वाटायला नको, म्हणून या शेवग्यासाठी खूप कमी साहित्य, म्हणजे गाजर आणि हे ते आम्ही भरीत छान करतो. वांग्याच्या भरितात वांग्याला एक वेगळा स्वाद असतो, पण याच्यामध्ये तसं होत नाही. आता हे कांदे मी टाकून घेतले. कांदे आपण ट्रान्सलुसंट करून घेऊया. आणि कांदा ट्रान्सलुसंट झाला की मी हा जो तुम्हाला ठेचा म्हटलाय ना, हा टाकणार आहे. कारण काय होतं ना, हिरवी मिरची बारीक कापा, लसूण सोला, लसूण कापा, मग या ठेच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर सगळंच आहे आणि भरीत थोडंसं तिखटच हवं, म्हणून मी हा थोडा ठेचा माझ्याकडे करूनच ठेवत असते. म्हणजे बहुतेक रेसिपीमध्ये मी वापरते हा, किंवा घरातल्या स्वयंपाकातही वापरते. आपला कांदा छान ट्रान्सलुसंट झाला आहे, तर आता आपण हा टोमॅटो टाकून देऊया. अजून मी यात हळद, हिंग काहीही टाकलेलं नाही आहे, हे फक्त आपण याची वाट पाहतोय. आता बघा, टोमॅटो थोडासा मुरण्यासाठी मी त्यामध्ये हे मीठ टाकलं आहे आणि हे मी भरताच्या हिशोबानेच मीठ टाकलं आहे. हा आता हिंग पण टाकून देते आणि हळद.
आता हे थोडंसं तेलावर आपल्याला सातळूनच घ्यायला लागेल, कारण काय आहे, आपल्या शेंगा उकडलेल्या आहेत. एकदा याच्यात शेंगा टाकल्या की भरीत झालं, मग आपल्याला यात काही करायचं नाही आणि काही टाकायचं नाही, नाहीतर तो शेंगांचा जो सुगंध आहे तो मग निघून नको जायला असं मला वाटतं, किंवा होतं बरेचदा तसं. आता हे लाल तिखटही टाकलं आहे म्हणजे ते भरीत छान लाल चटपटीत दिसेल. ही कोथिंबीर मी बाजूला ठेवते आहे. आणि आता आपण थोडंसं हे हलवून घेऊया. आपल्या याला छान लाल रंग आला पाहिजे भरताला असं मला वाटतं. छान लाल चटपटीत भरीत, शेवग्याच्या शेंगांचा त्याच्यात सुगंध. आता बघा कांदा आणि टोमॅटो छान ट्रान्सलुसंट झालेले आहेत. आता ह्या ज्या उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा आहेत या मी यात टाकून घेते. या शेंगा टाकल्याबरोबर त्या भरिताचा वास सगळीकडे दरवळायला लागतो, कारण शेवग्याच्या शेंगांना स्वतःचा एक सुगंध आहेच. तुम्ही पाहिलं असेल शेवग्याच्या शेंगांनी हा हे सगळे मसाले आणि तेल प्यायला सुरुवात केली आहे आणि आपण इतक्या वेळ त्याला ठेवणार आहोत की परत त्याच्या बाजूनी तेल सुटलं पाहिजे. आता याला आपण होऊ देऊया, याचं तेल सुटून देऊया आणि मग या बोलमध्ये काढूया. आता तुम्ही बघू शकता शेवग्याच्या शेंगाच्या भरताला छान तेल सुटलेलं आहे. तर आता हे भरीत मी काढून घेते बोलमध्ये. गॅस बंद करते आणि बोलमध्ये हे भरीत काढून घेते. खूप छान झालं हे भरीत. कढईला अजिबात काहीही चिकटलं नाही, म्हणजे आपले सगळे आपले मसाले, कांदा, टोमॅटो, त्यानंतर ही बघा कढई अगदी व्यवस्थित आपलं भरीत झालेलं आहे. खूप छान. हे भरीत कशाबरोबरही खाऊ शकता, आमटी भात किंवा साधं वरण भात, नान, पराठा, रोटी, कशाबरोबरही हे भरीत तुम्ही आरामात खाऊ शकता. अतिशय सुंदर अशी भरताची ही रेसिपी तयार झालेली आहे आणि लवकर तयार झाली. सकाळी ज्यावेळेस कुकर लावता किंवा त्याच वेळेस चहा करता त्यावेळेस चहाच्या वेळेस जर तुम्ही हे शेंगा उकडायला लावून दिल्या तर तुमचं हे भरीत ॲटोमॅटिकच तयार होतं. या भरतावर आपण आता थोडीशी कोथिंबीर घालतोय. आपलं शेवग्याच्या शेंगाचं भरीत खूप छान तयार झालेलं आहे. तर आता ही जी रेसिपी आहे ही नक्कीच तुम्हाला आवडेल, कारण खूप छान भरताचा वास सुटलेला आहे घरामध्ये. तर चला मग तुम्हाला जर ही शेवगा शेंगाच्या भरताची रेसिपी आवडली असेल तर जरूर जरूर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स पास करा. अगदी तांदूळाच्या भाकरीबरोबर मात्र याची जोडी अगदी फर्स्ट क्लास जमते. पराठ्यापेक्षा, नानपेक्षाही तांदूळाची भाकरी आणि हे भरीत फार सुंदर लागतं. तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी शांततेने पाहिली.